हाय सगळ्यांना. आम्ही ना बघा आता थोडी बहुत शॉपिंग केली गणपतीची. काय काय आणलं दाखव.
गणपती शॉपिंग केली आहे फक्त?
गणपतीचं म्हणजे सजावटचं सामान आणलं.
अजून दुसरं सामान घेतलंय तुला?
हा.
अजून कोणता घेतलाय?
नाही घेतलंय, दाखव.
ते कोणते घेतले मग? ते का बासुरी कोणा नाही घेतले?
हा, आता कन्हैयाचं बी घेतलंय थोडं बहुत. हे बघा, दाखव. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरानं दाखवते मी आता. बघा, ही गणपतीसाठी ही लेस घेतलेली आहे. आणखी ही वाली एक घेतलेली आहे लेस. आणि हे स्टोन घेतलेले आहे असं धोतरला वगैरे लावायला. आणि हे कानातले घेतले. आणखीन सामान मिळायचंच आहे. थोडं बहुत आणलं आहे, थोडं बहुत पाहू मग आणायचंच आहे. आणि हे कृष्णासाठी हे कपडे आणले, वस्त्र, आणि ही बासुरी आणली आहे आणि हा एक मुकुट आणलेला आहे. बस एवढं आणलं आहे. बाकीचे आणखीन सामान आणायचं आहे गणपतीचा डेकोरेटचा. चल दाखव. आणि गर्दी खूप होती बापरे, अशी गाडीला गाडी नव्हती निघत, खूपच गर्दी.
मॅगी झाली आहे का?
नाही, मॅगी मांडली आहे म्हणून. थोडं बहुत सामान आणलं आहे, थोडं बहुत आणायचं आहे, ते आणायचं आहे. हातातले लटकन नाही आणले, ते पण आणायचे आहे हातातले लटकन. आणखीन काय राहिलेलं आहे? आणखीन दुपट्टा पण राहिला आहे.
सगळं खूप काही बाकी आहे.
थोडं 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 घेणं चालू आहे. आता बाकीचं पाहू आता पुढच्या रविवारला वगैरे. चला, साहिलसाठी मी मॅगी केली आहे. झाली का आता बघते मी मॅगी. हे बघा, मॅगी पण मांडली आहे. हे मॅगी पण झालेली आहे. गॅस बंद केली. आता हे मॅगी काढून घेते याच्यामध्ये. हे बघा मॅगी अशीच उकडलेली केली आहे. चला, आता ही साहिलला मॅगी देते मी खायला. हे बघा, आता आलू चाट आणलेला आहे साहिलनं, 3 प्लेट. हे बघा किती कोणासाठी. आणि मस्त बढिया. हे घे, हा साहिलसाठी घे, खा. बघा साहिल काय करत आहे लॅपटॉपवर. काय कोणता फॉर्म भरत आहे साहिल? फॉर्म भरत आहे, कशाचा भरत आहे तर माहिती नाही. बघा. साहिलचा असा लॅपटॉप आहे. कसं वाटतंय साहिलचा लॅपटॉप? कर बाळा, तू आपला काम कर, फॉर्म भर. कशाचा फॉर्म भरत आहे तर भर, फॉर्म भर.